नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज आहोत मी माझ्या SRT केलेल्या शेतीमध्ये. हे जे संपूर्ण आपण पाहत आहात, हे संपूर्ण 12 एकर जे आहे माझी सावी 111 तूर आहे आणि ही SRT पद्धतीचं हे दुसरं वर्ष आहे. तर मंडळी, हे तूर पीक पाहण्यासाठी आणि SRT शेती पाहण्यासाठी रिटायर इंजिनियर संजयजी निवल आहे, ते आलेले आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
आणि मंडळी, मागील वर्षी खूप साऱ्या शेतकऱ्यांनी माझ्या शेताला व्हिजिट दिली होती. तर यावर्षी आता आज 1 नोव्हेंबर 2025, तर आज पहिले शेतकरी व्हिजिट देणारे हे सर ठरलेले आहेत. सर नमस्कार तुमचे, <laughs> कारण तुम्ही पाहुणे आहे आमच्या शेताला, तुमचे पाऊल पडले मागच्या वर्षी.
नाही, आम्हाला शिकायचं आहे तुमच्याकडून.
बिलकुल सर, मागच्या वर्षी सुद्धा असंख्य शेतकऱ्यांनी माझ्या शेताला व्हिजिट दिली आणि त्यांचे पायगुण माझ्या शेताला लागले आणि काही शेतात 12, काही शेतात 11 आणि एका शेतात 14 असा मला तुरीचा ॲव्हरेज आला. आणि यावर्षी जर पाहतो म्हटलं तर आता हे संपूर्ण सावी 111 तूर आहे, जिचा मागच्या वर्षी 14 क्विंटल उत्पादन आलं होतं. तर आणि ही SRT केलेली आहे मंडळी. तर आता आपण पाहू शकता की हे जे SRT पद्धत आहे आणि हे जे आता आपल्याला हे सुंदर असं पीक दिसत आहे, तर हे आहे मागील वर्षी इथे सोयाबीनचा बेड होता आणि इथे तुरीचा बेड होता. तर आता हे तुरीचा बेड आता आपण बघू शकता. तर हे इथे जर आपण पाहतो म्हटलं मंडळी, तर हे आहे मागील वर्षीचे तुरीचे फणकटं. तर हे आता पाहू शकता आपण, हे बघा, हे आहे मागील वर्षीचे तुरीचे फणकटं आणि एकदमच हे कुजून गेलेलं आहे. हे बघा, हे असे कुजून गेलेले आहे असे. आणि याच्या ज्या मुळ्या आहे, या असंख्य अशा ज्या ह्या मुळ्या आहे, ह्या मुळ्याचं सुद्धा आता हे खत असं झालेलं आहे. म्हणून मंडळी, या SRT पद्धतीमध्ये जर आपण पाहतो म्हटलं तर जमिनीचं जमिनीला देणे सर, म्हणजे आपण जसं उन्हाळ्यामध्ये काय करतो की कोणतंही पीक निघाल्यानंतर वाही करतो आणि वाही केल्यानंतर काय होतं की जमिनीतले जे अवशेष आहे, मुळं आहे त्या पिकाचे, तर ते कचऱ्याच्या स्वरूपामध्ये बारीक होऊन जातात, उन्हानं त्याचा कचरा होतो.
बरोबर.
परंतु जर पाहतो म्हटलं ह्या SRT पद्धतीमध्ये मागच्या वर्षी आम्ही 3.5 फुटाचे बेड केले होते, एक बेड सोयाबीनचा, एक बेड तुरीचा होता आणि त्याच्यानंतर हे जे बेड होता हा तुरीचा होता. आता इथे आपण यावर्षी सोयाबीन लावलंच नाही, कारण सोयाबीनमध्ये पाहिजे असे पैसे उरत नव्हते, त्याच्यामुळे सोयाबीनच्या मागे आम्ही लागलोच नाही. आणि तिथे सोयाबीन असल्यामुळं तिथे तूर आणि इथे सोयाबीन असल्यामुळे इथे तूर, असे हे 7 फुटावर तूर लागवड केली आहे. आता हे जे अवशेष आहे मंडळी, हे जमिनीमध्ये असे सडून राहिलेले आहे, हे असंख्य मुळं याचे सडलेले आहे. उन्हाळ्यामध्ये वाही गेली नाही, तो पैसा वाचला. त्याच्यानंतर आता डवरण नाही काही, त्याच्यामुळे तो पैसा वाचला. त्याच्यानंतर तणनाशकं वापरत गेलो आणि तणाचं नियंत्रण केलं. एकंदरीत जर पाहतो म्हटलं तर दरवर्षीचं पीक, आता मागच्या वर्षी मयूरदादांनी पीक पाहिलं होतं हे तुरीचं. दादा, तुला मागच्या वर्षीची तुरी म्हणजे जे पहिलं वर्ष होतं आपलं SRTचं, म्हणजे पहिलेच बेड होते, आता हे दुसरं वर्ष आहे, तर काय सांगशील एकंदरीत फरक दोन पिकामधला?
पहिलं वर्ष. याच्यामध्ये ना आणि मागच्या वर्षीच्या पिकामध्ये भरपूर फरक आहे.
अच्छा,
जशी वाढ आहे, किंवा जास्त आहे.
वाढ यावर्षी जास्त वाटते. ओके, फुटव्याचे प्रमाण जास्त आहे.
आणि फुटवे फुटवे जास्त आहे आणि पानांचे चकाकीपणा चांगला आहे.
हां हां, आणि तेच दिसून राहिले आहे पाना.
आणि तेच दिसत आहे आणि खोडाची जाडी पण आतापासून वाढली आहे.
हो हो,
आणि अजून हिचा भरपूर वेळ आहे, म्हणजे भरपूर वेळ आहे हिला कापणीला, कापणीला बराच वेळ आहे.
कापणीला. आणि दादा मला एक असं वाटतं की इतका पाऊस येऊ नये, ही तूर मागच्या वर्षी एवढी शौर्यावर या पिरियडला आलती नाही, कारण आपण ह्या शेताला पहिले दिवाळीच्या अगोदर पाणी दिलं, त्याच्यानंतर आता 2-3 पाणी जोऱ्याचे झालेले आहे, भरपूर पाऊस झालेला आहे आणि इतका पाऊस होऊन सुद्धा ही तूर आता शौर्यावर सुटलेली आहे.
आलती नाही.
म्हणजे काय की ह्या जमिनीमध्ये जो पाण्याचा निचरा आहे हा
हो,
खूप फास्ट होऊन राहिलाय,
खूप फास्ट होऊन राहिलेला आहे.
बरोबर.
कारण खूपच पाणी झालंय. आता शेतात बघतो म्हटलं तरी वरतून तरी ओल दिसतच आहे, ओलावा दिसत आहे,
ओलावाच आहे पूर्ण.
हो, तरी पण आपण दिलेलं पाणी वरून झालेले 2-3 पाणी, तरी पण तुरीनं कलर सोडला नाही,
कलर नाही सोडला आणि शौर्यावर येऊन राहिली.
शहरावर सुटलेली आहे.
शौर्यावर आली, हिरवीगंच तूर आहे.
ते महत्वाचं आहे.
तर ह्या फरक आहे मंडळी SRTचा. म्हणून म्हणतात ना की तुझं आहे तुझं पाशी, तू मार्ग भुललासी, अशासारखं मंडळी सगळ्या गोष्टी आपल्याच जवळ आहे, परंतु आपण विसरत चाललेलो आहोत, त्याच्यावर लक्ष देत नाही. कारण आज SRT म्हणजे सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक, दादा चंद्रशेखर भडसावळे यांनी ही टेक्निक अंमलात आणली, त्यांनी ते तंत्र शोधून काढलेलं आहे. आणि आमच्या इथे जे उमेशदादा पोहदारे आहे, भानुदाजी ठाकरे आहे वर्धेचे, हे सगळ्या लोकांसोबत चर्चा करून मी माझं हे दुसरं वर्ष आहे यावर्षी SRTचं मंडळी, आणि खरोखर उन्हाळवाईचा पैसा वाचला, त्याच्यानंतर यावर्षीचा डवरणीचा पैसा वाचला, तणनाशकानंच तणाचं नियंत्रण केलेलं आहे. जुने वेळ असल्यामुळं ते मुळं त्याचे कुजले आणि त्याचं मध्ये सेंद्रिय कर्ब जास्त जमिनीचा वाढला, जमीन ताकदवान बनलेली आहे, त्याच्यामुळं पीक असं हे सुंदर दिसत आहे. जे एवढ्या पावसात सुद्धा तूर हे थोडीशी लेट जायला पाहिजे होती शहरावर, तर लेट न जाता हे वेळेवरच आलेली आहे. एकंदरीत जर पाहतो म्हटलं तर फायदेच फायदे सर या SRT शेतीचे आहे. आणि
आणि एक फायदा मी अजून सांगू शकतो याच्यामध्ये, हे जे मुळं आहे आपण समजा किंवा एवढ्याले फनकट राहतात कापल्यावर, आपण हे उन्हाळ्यात पेटवतो,
हां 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 हां
म्हणजे महिलांच्या हाताने समजा मजुरांच्या हाताने वेचून घेतो आणि पेटवतो, मजुरांचा खर्च वाढला.
यस यस
आणि इथून जे हे पेटवतो तो असं म्हणतात की प्रदूषण होते बा, ते सुद्धा आपण रोखू शकतो ना, रोखू शकतो.
हो, प्रदूषण रोखू शकतो, बिलकुल बरोबर आहे. म्हणजे जसं आता ह्या SRT मध्ये हे तुरीचे फनकट आपण पेटवले तर त्याचं प्रदूषण होते, पराठे आपण पेटवतो त्याचं
पेटवतो त्याचं
हो
प्रदूषण होते, जसं कपाशी जर लावली तर ते श्रेडरनं आपल्याला बारीकच करता येते.
हो हो,
तर एकंदरीत जमिनीचं जमिनीला देणे, आपल्याला जे लागते ते आपण घेणे आणि जनावराला जे लागते ते जनावराला देणे, अशा
बरोबर. जे आपल्याला पाहिजे तेवढं. हा हो, म्हणजे पूर्ण निसर्गाचं चक्र आपण बरोबर करू राहिलो.
बरोबर करून राहिलो.
<laughs>
जे निसर्ग चक्र आहे ते बरोबर करून राहिलो. तर मंडळी हे माझं SRTचं दुसरं वर्ष आणि पीक सुद्धा खूप छान आलेलं आहे. आणि दरवर्षीपेक्षा हे पीक यावर्षी थोडं सवाईनं उजवं दिसत आहे.
हो
उजवं दिसत आहे नक्कीच.
का तर मागच्या वर्षीचे जे सोयाबीनचे मुळं होते ते आतमध्ये सडले, तुरीच्या पिकाला मिळाले.
ते तुरीच्या पिकाला मिळाले,
त्याच्यानंतर ह्या तासातले जे तुरीचे मुळं होते हे सुद्धा सडले.
सडले,
त्याच्यामुळे आता ते तुरीचे मुळं इकडं जसे जसे येऊन राहिले, वाढून राहिले, तसंच त्याला पुन्हा खाद्य मिळून राहिलं.
खाद्य मिळून राहिलं.
म्हणजे खाद्याची कमतरता या पिकाला पडत नाही.
नाही.
पडतच नाही.
आणि
म्हणजे आपल्याला अशी तरी खाद्याची कमतरता ओळखता नाही ना, आपण एखाद्या वेळेस खत मागं पुढे होऊन जाईल, पण हिला म्हणजे काही गरजच नाही, कारण हे स्वतःच घेतात आपलं अन्न खालून पूर्ण मुळ्यांमार्फत, म्हणजे मुळ्या कुजलेल्या आहे, अन्नद्रव्य आहे, ते पूर्ण स्वतः ओढून घेतात समजा, घेत राहते.
हो, बिलकुल बिलकुल बिलकुल, यस, म्हणजे लागलं लागलं तर घेत राहते,
<laughs> जसं जसं तिला भूक लागते तसं तसं ते जेवत राहते.
तसं तसं जेवत राहते. आणि खरोखर मंडळी 20 वर्ष माझे कंपनीमध्ये गेले, मार्केटिंग क्षेत्रामध्ये एरिया मॅनेजर पदावर मी बियाणे कंपनीमध्ये होतो. आणि त्याच्यानंतर आता 11 वर्ष माझ्या कृषी सेवा केंद्र व्यवसायाला झाले. शेती आणि शेतकरी मी जवळून पाहिलेला आहे आणि त्याच्याचमुळे हे वारंवार व्हिडिओ काढणे हे जे आहे हे मंडळी तुम्हाला ही SRT पद्धती माहिती पडले पाहिजे, आपले पैसे शेतीतले वाचले पाहिजे. आणि आज असा काळ आलेला आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे मंडळी की शेतकरी हा शेती करताना आता मेटाकुटीस आलेला आहे.
हो हो.
सोयाबीनचे ॲव्हरेज पाहतो म्हटलं तर 2 क्विंटल 1.5 क्विंटल काही शेतकऱ्यांनी रोटावेटर मारलेले आहे. त्याच्यानंतर कापूस पाहतो म्हटलं तर खूप चांगल्या फ्लॅशवर आल्या पराठ्या आणि एका दरम्यान पाऊस आला आणि त्या पावसामध्ये बारीक पात्या गळून गेल्या, बोंडं गळून गेले. आज कपाशीचे ॲव्हरेजसुद्धा जवळपास मोस्टली 40-50% कुठं 60%वरच आलेले आहे, मागच्या वर्षीपेक्षा 30-40% ते सुद्धा रिवर्स आहे. आता एकच मार्ग राहिलेला आहे आपल्यासाठी, ते म्हणजे हे तूर पीक आणि चना पीक आणि गहू पीक. तर कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी तर तूरच पीक आहे. तर मंडळी आता ज्या चुका झाल्या असतील आपल्या हाताने काही, निसर्गाच्या हाताने काही, जे झालं ते झालं, झालं गेलं गंगेला मिळालं. पण इथून पुढं आता आपल्याला जे तुरीचं व्यवस्थापन करायचं आहे ते मात्र व्यवस्थित करा. त्याला योग्य पाणी गुंडाळण्या अळीसाठी त्याचं योग्य औषध आहे, हिरव्या बोंडअळीसाठीचं ते वेगळं औषध आहे. त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर बुरशीनाशकाचा वापर हा तुरीमध्ये वारंवार आपल्याला करावा लागेल, प्रत्येक फवारणीत बुरशीनाशक वापरावं लागेल. तसंच प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा सुद्धा वापर करावा लागेल. एकंदरीत व्यवस्थित योग्य ते नियंत्रण करून आपण तूर पीक चांगलं उत्पादन घ्यावं असं मला वाटते. आणि याच्यावरच आता तूर पिकावर जनरल आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या आशा उरलेल्या आहे. तसंच आता हे वर्ष तर गेलं, परंतु ज्या पद्धतीनं मी SRT शेती केलेली आहे, बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवर तुम्ही जाऊन पहा, SRT type करा, तुम्हाला व्हिडिओ दिसेल, वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे अनुभव तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मंडळी ह्या SRT पद्धतीमध्ये जर आपण उतरलो, SRT पद्धतीने जर आपण शेती केली तर नक्कीच सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे दिवस आपल्या शेतकऱ्यांचे येणार आहे. कारण भाव आपल्या हातात नाही आहे, दिवसेंदिवस परिस्थिती बिकट होत चाललेली आहे, खर्च वाढत चालले, उत्पादनाचे भाव जे आहे ते कमी होऊन राहिले. त्याच्यामुळं आता खर्च कसा भागवावा, कुटुंब कसं चालवावं, शेती कशी चालवावी, घर कसं चालवावं, हा प्रत्येकाच्या मनामध्ये हा रात्रंदिवस पडलेला प्रश्न आहे. म्हणून याच्यातूनच काहीतरी आपण शिकायला पाहिजे. आणि ते म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी SRT शेती केलेली आहे, मी बऱ्याच शेतकऱ्यांना भेटलेलो आहे मंडळी, आणि हे माझं दुसरं वर्ष आहे SRTचं. खरोखर SRT शेतीमध्ये फायदा आहे आणि या पद्धतीनं जर आपण केलं तर नक्कीच आपले सुखासमाधान दिवसाने, कारण याच्यामध्ये आउट गोईंग नाही आहे जास्त, जे काही आहे ते इन्कमिंग आहे.
इन्कमिंगच आहे,
म्हणजे तुमचा वाहीचा खर्च वाचलेला आहे, बैलाचा डवरणीचा खर्च वाचलेला आहे आणि दरवर्षी जर SRT केला तर फवारणीचा सुद्धा खर्च वाचतो, याच्यावर अटॅक जास्त येत नाही, रासायनिक खतंसुद्धा वाचते आपल्याला, तो पैसा वाचतो.
खर्च
आज एक शेतकरी जर घेतो म्हटलं 10 एकरच्या शेतकऱ्याला आज 20-30 बॅगा खताच्या लागतात.
खताच्या लागते.
आता 50-60 हजाराचं तर सहज एका शेतकऱ्याचं खत होऊन जाते, 10 एकरच्या शेतकऱ्याचं.
खतच होऊन जाते.
आणि मंडळी जर SRT केली, हळूहळू ते खतं जर वाचले तर तेच आपली बचत होणार आहे. म्हणून येणाऱ्या हंगामामध्ये हा इथून व्हिडिओ काढण्यामागचा आमचा उद्देशच तो आहे की कुठेतरी आपल्या शेतकऱ्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे. येणाऱ्या हंगामामध्ये आपण स्वतः या SRT तंत्रज्ञानामध्ये उतरा. काही माहिती लागली तर माझा मोबाईल नंबर आहे 8805462828, 8805462828. आणि पीक जर प्रत्यक्ष पाहायचं असेल तर कळंब तालुक्यामध्ये कळंबवरून 15 किलोमीटर हिवरा दरणे नावाचं गाव आहे, ते माझं गाव आहे. आणि 12 एकरमध्ये माझी SRT शेती हे केलेली आहे. 6 एकरमध्ये दुसरं वर्ष आहे, 6 एकरमध्ये पहिलं वर्ष आहे. तर मंडळी आज जरी फरक पाहतो म्हटलं, जिथं माझं पहिलं वर्ष आहे तर त्याच्यापेक्षा 25% 30% ही तूर पुढे आहे, कारण हे दुसरं वर्ष असल्यामुळे, कारण याला ताकद मिळालेली आहे. तर म्हणून मंडळी जर SRT शेती पाहायची असेल तर फोन करा, या आणि सगळ्या शेतीची माहिती घ्या. कुठेतरी आपण काहीतरी नवीन शिकलं पाहिजे आणि नवीन तंत्रज्ञानानं जर आपण पुढे वाटचाल केली तर नक्कीच त्याच्या सुखाचे दिवस येतील, आनंदाचे दिवस येतील आणि समाधान पण मिळेल. नाहीतर पारंपरिक पद्धतीने आपण जर चाललो तर तसंच आपण चालत राहू आणि कर्जातच आपण आपला जन्म होईल आणि कर्जातच आपण मरत राहू. म्हणून कुठेतरी ह्या चार गोष्टी आता नवीन शिकणं आवश्यक आहे. SRT पद्धतीनं खरोखर शेती करणं आवश्यक आहे आणि याचे फायदेच आहे. कोणती नवीन टेक्नॉलॉजी म्हटलं की त्याचे काही फायदे असतात, काही तोटे असतात.
तोटे असतात.
विज्ञान चापकी वरदान जसा विषय आहे तशासारखं हा विषय आहे, परंतु इथं सगळे फायदेच फायदे आहे, इथं तोटा नावाचा विषय नाही,
विषयच नाही.
नाही, तोटा नाहीच.
कारण खर्च नाहीच ना सर.
नाही.
आता ह्या तूर शेतीला पाहतो म्हटलं जर सुरुवातीपासून आपण तणनाशकं मारले, तुमचा निंदनाचा खर्च नाही, डवरणीचा खर्च नाही, वाईचा खर्च नाही, 3 खर्च वाचले.
आणि मानसिक त्रास पण वाचतो.
त्याच्यानंतर मानसिक त्रास
म्हणजे शेतात जास्त कामही करावं लागत नाही आणि उन्हाळ्याभर समजा आरामाचंच काम राहते, कामच नाही.
लागतच नाही, बिलकुल रोज शेतात याचं काम नाही. नाही तर निंदनाच्या वेळेस बायाच्या मागे, तुमच्या डवरणीच्या वेळेस मागे,
मागे, आणि पुन्हा नाही सावळा ते पूर्ण म्हणजे आणि धुऱ्यावर नेऊन टाका धन म्हणजे खतून राहिलं.
ते पुन्हा आता धुऱ्या नेऊन टाक. हा, आणि त्याचा आता खत होऊन राहिलं त्या तणाचं.
हा हो.
म्हणजे निसर्गामध्ये सगळ्या गोष्टी आहे, फक्त त्याच्या त्याच्या मनानं आपल्याला घ्यायचं आहे. आता बघत आहात तुम्ही, इतका पाऊस होऊनही हे तूर अशी सुंदर अशी डोलात उभी आहे आणि सुंदर असं हे चित्र आहे. तर मंडळी पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.